आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला, ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र एवढं एकच एवढं यह, एकच पत्र उत्तर द्या एवढं एकच, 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 एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे दिवस बघतोय दा कि विकास खात्याच्या उज्ज्वल साहेब हे खरं आहे का खोट आहे त्याने तुमची परवानगी घेतलाय का घेतला असेल तर पत्र दाखवा नसेल तर ह्या मंत्र्यांना आयतळा बोलायला कसं येतो आपण उठसूट इथे कोण चार टर्म बोलत की हे अनेक सदन सदस्य बोलतात अध्यक्ष महोदय ह्या उत्तरातच दिलेला आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही कोणाचं सरकार होतं मंत्री महोदय असत्य सांगत आहेत का आम्ही हक्कभंग आणाव का दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय आम्ही तर हेच सांगतोय आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत राजकारण न आणता माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात या सदनाची दिशाभूल करू नये सदस्य आदित्यजी ठाकरेने प्रश्न उपस्थित केला हे ते त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही उलट नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र एवढं एकच एवढं एकच पत्र उत्तर द्या एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले सचिव झाले हे केवळ मगाशी वरुण देसाई साहेब जसं म्हणले खालनपत्र वरण वर्णपत्र खाली माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं आणि जसं मी आत्ता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत या दोघांच्याकडनंही आजचा प्रयत्न केंद्राकडे केला जाईल लक्षवेधी क्रमांक पाच नाही ना ना। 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 मंत्री महोदय हे काय मी तुमचा सन्मानानं उल्लेख केला अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय कि संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या उज्ज्वल साहेब हे खरं आहे का खोट आहे त्याने तुमची परवानगी घेतलंय का घेतलं असेल तर पत्र दाखवा नसेल तर ह्या मंत्र्यांना बोलायला कसं देतो आपण उठसूट प्रत्येक वेळी हे आहे आहेत काय फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कोणी कुठलाही कोणी क्रमांक पाच सात लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव दानकर चार लक्षवेधी चारही पुढे केलेली आहे पुढे पुढे येईल लक्षवेधी क्रमांक पाच लक्ष्यवेदी क्रमांक पाच अरे अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अरे ठीक आहे ना अरे भास्कररावदी खाली बसा खाली बसा अध्यक्ष चला अध्यक्ष भास्करराव जाधव भास्करराव जाधव ओ भास्करराव चला लक्ष्यवेधी क्रमांक पाच आहेत का अध्यक्ष महोदय हा बोला काय म्हणतो सन्मान हो खाली अरे काय आहे काय म्हणता सन्माननीय सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे अरे सभागृहात काय झालं अरे हो भास्करराव भास्करराव

अरे खाली बसा खाली बसा सभागृहाची बैठक मी दहा मिनिटासाठी तहकूब करत आहे दहा मिनिटासाठी सभागृहाची बैठक तहकूब करीत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका